नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत आणि त्या जाड्या मिरच्या आहेत. आता आपल्याला दही मिरची बनवायची आहे, त्यासाठी इथे मी मिरची 1.5 पावशेर घेऊन आलेले आहे. आता त्याचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. आपण अशी मिरची वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. तर मी आता ही दही टाकून मिरची बनवणार आहे. चला तर मिरची धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता याचे आपण 2 भाग केलेले आहेत आणि त्यातल्या बिया आपण काढून टाकणार आहोत. मस्त हिरवीगार मिरची आहे, ताजी ताजी. चला तर आता पॅन ठेवलेला आहे मी कढई. आता त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेते आणि मोहरी आणि जिरे टाकून दिलेले आहेत 1-1 चमचा. ते छानसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चला तर आता जिरं भाजून झालेलं आहे परतून. आता त्यामध्ये आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. छानशी मिरची आपल्याला त्यात फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. बघा अशा प्रकारे आपली मिरची फ्राय करून झालेली आहे. चला तर आता आपण ती काढून घेऊया आणि आता यामध्ये आपण मसाले टाकून देणार आहोत. प्रथमतः लाल तिखट टाकून देऊ. 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे मी. धने पावडर, जिरे पावडर हे छानसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर इथे आपण हिंग टाकून दिलेला आहे. आमचूर पावडर पण टाकलेली आहे. थोडंसं पिंक मीठ टाकलेलं आहे. आता छानसे आपल्याला दही टाकून परतायचं आहे सगळ्यात शेवटी. जोपर्यंत दही मिक्स होत नाही तोपर्यंत असं आहे.
बघा, सर्व दही मिक्स झालेलं आहे आणि आपली मिरची खूप छान झालेली आहे. ही मिरची चपाती भात बरोबर खाऊ शकतो आपण. खूप सुंदर मिरची झालेली आहे. तुम्हाला जर माझी मिरची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.